आणि 2 मध्ये आपण अलर्ट नसल्यामुळे कळत नाही, त्यामुळे शक्यतो कॅन्सर हे थर्ड आणि फोर्थ स्टेजलाच कळतात. आता समजा फुफ्फुसाचा कॅन्सर आहे तर तुम्हाला बाबा श्वासाचा काही प्रॉब्लेम व्हायला लागलाय, बऱ्याच गोष्टी असतात आणि मग तुम्ही दवाखान्यात जाता. बट जनरल प्रॅक्टिशनर डॉक्टरांमध्ये पण तो अवेअरनेस पाहिजे की त्या बाजूनी बघितलं पाहिजे. तुम्ही एक्सरे काढलाय त्याच्यामध्ये काय दिसतंय, मग कशाची गाठ असू शकते, मग स्पेशलाइज डॉक्टरकडे पाठवणं. मग ह्याच्यामध्ये आपण पण किंवा पर्सन म्हणून आपण हे आपल्याला काय होणार आहे असं काही होणार नाही.
हम्म.
बरं, तो स्मोकिंग करत असेल तरी तो स्मोकिंग पण करत बसेल तसाच, पण तो दवाखान्यात जाणार नाही. आणि म्हणून मग फुफ्फुसाच्या कॅन्सरचे सर्व्हायवल चान्सेस कमी असतात. ब्रेस्ट कॅन्सरचे सर्व्हायवल चान्सेस सगळ्यात जास्त आहेत की बाबा आपण, कारण तो एक एक्सटर्नल बॉडी पार्ट आहे, म्हणजे त्याचं ऑपरेशन केलं तर माझ्या डेली ऍक्टिव्हिटीवरती काही फरक पडणार नाहीये.
काय फरक नाही.
म्हणजे त्याचं जे मेन पर्पज आहे, बाबा बाळाला फिडिंग केलेलं आहे, माझी मुलगी 6 वर्षाची आहे, तर मला तो सेटबॅक नव्हता. बऱ्यापैकी जर विजिबल असेल, आता समजा तोंडाचा कॅन्सर असेल, माणूस अर्धा तिथंच मरतो की बाबा माझं तोंड आता हे होणार आहे.
हा, बरोबर.
म्हणजे जे विजिबल पार्ट्स आहेत किंवा कोलनचं आहे, सगळ्या गोष्टी आहेत, तर ज्या तुम्हाला लाईफ ऍक्टिव्हिटीवरती होणार ना तर माणूस डिप्रेस होतो. पण मी अशीही माणसं बघितली आहेत की स्टोमा बॅग, म्हणजे जी आपली कोलन कॅन्सर मधून जी आपली सिस्टम असते वेस्ट बाहेर पडण्याची, तर त्याच्यावरती ऑपरेशन करतात आणि बाजूला एक बॅग देतात, स्टोमा बॅग. असं स्टोमा बॅग घेऊन फिरणारी पण 20-20, 30-30, 40-40 वर्ष झालेली माणसं बघितली तुम्ही. म्हणजे हा म्हणजे कॅन्सर आणि इथून काढून टाकायचं आपल्याला.
पण माझं म्हणणं कसं आहे मॅडम माहिती का, जर हा संसर्गजन्य रोग नाहीच आहे तर माणसं एवढं डिप्रेशन का घेतात? कारण जेवढं डिप्रेशन आपण घेऊ तेवढा आपल्याला रोग जास्त होतोय,
डिप्रेशन ही मानसिकता आहे ना,
तेवढा जास्त रोग माणसाला होतो ना.
बरोबर आहे की तुमचं घरातलं वातावरण, तुमची स्वतःची मानसिकता, तुमचे डॉक्टर्सनी तुम्हाला दिलेला विश्वास, तुम्ही त्याच्यातून बाहेर पडणार आहे. सगळ्यात जास्त हॅम्पर काय करतो ना माणसाला, स्वतःचा विचार हॅम्पर करतो. बाजूला 10 जण तुम्हाला डिप्रेस करणारे असून देत, पण तुम्ही जर स्ट्रॉंग असाल तर तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये मात करणारच. म्हणजे मला माझ्याकडे बघणारे बापरे कॅन्सर तिसऱ्या स्टेजचा असं जर म्हटलं तर मी जर म्हटलं अरे बापरे असं आहे का, मी पण संपलेच ना मग.
हा,
मी तसा नाही विचार केला, तिसऱ्या असू दे नाही तर चौथ्या स्टेजचा असू दे नाही तर अजून काय असू दे, मला जे करता येईल ते मला करायचंय.
आणि तुम्हाला ज्यावेळेस झालं होतं म्हणजे जास्त मेंटली इमोशनली पूर्ण माणूस वीकच होत आहे त्या ह्याच्यामध्ये.
हा, मी तेच सांगते की पहिले 8-10 दिवस मी फार डिस्टर्ब होते, कारण एकतर सोशली आहे, एवढा सगळा फ्रेंड सर्कल आहे, मनातलं कधी काय लपवलेलं नाही, काय नाही. बरं कुणाला मी असं मनातही ठेवलेलं नाहीये. माझे ओल्ड बॅगेजेस काय थोडेफार, म्हणजे जर तरचा एक विषय असतो, मी जर हे केलं असतं तर ते हे झालं असतं. आज म्हणजे आज वयाची 40 वर्षाची आहे मी, तर 20व्या वर्षी मी हे केलं असतं तर काय गेला ना तो पास्ट, आता तो काय मी जाणार आहे का, मी तो चेंज करणार आहे का. त्याच्यामुळं अजून एक सांगायचं वाटतं की आता वेळ घ्या, पण डिसिजन वेळेवरती आणि चांगले घ्या. परत 40व्या वर्षी वर्षी म्हणजे मला MPSC तून अधिकारी व्हायचं होतं अशी म्हणायची वेळ नाही आली पाहिजे, बरोबर ना? किंवा हा आता ह्या तुम्ही ज्या एज ग्रुपमध्ये अरे तिला सांगायचं राहून गेलं, त्याला सांगायचं राहून गेलं, असले काहीतरी विचार डोक्यात परत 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 असतात. Let it be, सोडून द्या, कारण ते म्हणजे पूर्ण आयुष्य नाहीये किंवा ते म्हणजे हे नाहीये. आपण स्वतः स्वस्थ असणं आणि आपण त्याच्यातून क्रॉस होणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, आज मी श्वास घेते हे महत्वाचं आहे. तुम्ही श्वासच नाही घेतला तर काय तुम्ही अधिकारी होता झाला असता किंवा हे झालं असतं तर असं झालं असतं, हा विचार करून उपयोग नाहीये.
किती छान.
मॅम, मगाशी तुम्ही सांगितल्याप्रमाणे की आपल्या रोगप्रतिकार शक्तीपेक्षा आपल्या मनाची शक्ती खूप मोठी असते. मग त्याबद्दल मला एक प्रश्न विचारायचा होता की आजकालचं आपलं लाईफस्टाईल इतकं धावपळीचं झालंय की स्ट्रेस असं कोणच नाही की त्याच्या जीवनाचा पार्ट स्ट्रेस हा नाही. मग बरेच जण आपल्याला सांगतात की स्ट्रेस मॅनेजमेंट गरजेचं आहे, स्ट्रेस मॅनेजमेंट केलं पाहिजे. म्हणजे मग स्ट्रेस मॅनेजमेंट म्हणजे नक्की काय आणि ते आपण कसं करू शकतो हे मला विचारायचं होतं.
छान प्रश्न विचारला. स्ट्रेस म्हटलं तर माझी आता मुलगी 6वीला आहे, तर ती कदाचित म्हणते की आई मला खूप टेन्शन आलंय. कशाचं टेन्शन आलंय तर बाबा एक्झाम आहे वगैरे. तर मी काय म्हणणार, बाळा तुला जेवढं येतंय तेवढं लिही. आपला म्हणजे लाईफमध्ये तू काय बनणार आहे ना हे तुझे मार्क्स आता ठरवणार नाहीये. हा कॉन्फिडन्स जर मी तिला दिला तर तिला जे जेवढं आहे तेवढं ती करून येणार. पण मी जेव्हा लहान होते तेव्हा मला समाज असं सांगत होता, नाही तुझा पहिला नंबर आहे ना, तुझा पहिलाच नंबर आला पाहिजे.
हां, हो.
मला अजिबात कोणी सांगितलेलं नव्हतं आणि मग मी पण त्यातच होते ना. माझा दुसरा नंबर आला तरी मला वाईट वाटायचं, मला टेन्शन यायचं, असं आहे ना.
बरोबर. आता तसं समजायचं नाही.
हा, आता कसं आहे ना, ओव्हरऑल एकतर इंटरनेटचा चांगला वापर जर आपण केला तर सगळ्या गोष्टी तुमच्या फोनमध्ये एका टीपवरती आहेत. त्याचा चांगला वापर कसा करायचा हे तुमच्या ह्याच्यावरती आहे. दुसरी गोष्ट, स्ट्रेस म्हणजे कोपिंग मेकॅनिझम जसं सांगितलं, खूप बाबा वाटतंय मला फारच स्ट्रेस आलाय, माझी चांगली जीवाभावाची मैत्रीण आहे किंवा एखादा मित्र आहे, मी त्याच्याशी बोललीये, मी चांगलं म्युझिक ऐकलंय, किंवा मेडिटेशन हा खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. मग ते कुठल्याही पद्धतीचं मेडिटेशन तुम्ही थोडा वेळ जरी 5 ते 10 मिनिटं, म्हणजे माझे डॉक्टर आता मला म्हणाले की मेडिटेशन स्टेजमध्ये म्हणजे कुठलाही मनामध्ये न विचार आणता तू किती वेळ थांबू शकतेस त्याच्यावर तुला काम करावं लागेल. कारण स्वभाव माणसाचा आहे ना एका दिवसात बनत नाही. लहानपणापासून तुमचं फ्रेंड सर्कल, तुमचा समाज, तुमच्या घरातली लोक, त्याच्यामुळे तुमचा स्वभाव बनतो आणि स्वभाव आपल्याला हे करतो. तुम्ही जर बघत असाल की तुम्हाला जर टेन्शन येत असेल, तेच तुमच्या शेजारच्या पोरीला टेन्शन नाही येणार, कारण तिचं मेकॅनिझम वेगळं आहे, तिचे विचार करण्याची पद्धती वेगळी आहे. मग आपण असं स्वतःहून कधीच म्हणत नाही माझा स्वभाव असा आहे किंवा माझा स्वभाव तसा आहे. तर अनालिसिस करा तुम्ही, त्याच्यावर काम करायला सुरू करा. हे मला 20व्या वर्षी कुणी सांगितलेलं नाहीये, हे मी 40व्या वर्षी तुम्हाला सांगतीये, लक्षात घ्या. त्याच पद्धतीने आयुष्य गेलं. टेन्शन घ्यायचंय, काम करायचंय, प्रूव्ह करायचंय, मला कुणी वाईट म्हटलेलं चालणार नाही आणि वाईट नाही म्हणायचं तर मी चांगलंच काम करायचंय. मग मी 100%च्या ऐवजी 200% काम करतेय आणि मग माझ्या बॉडीला त्रास होतोय, पण मला त्याच्याकडे पण बघायचं नाहीये. मग जेव्हा कॅन्सर झाला तेव्हा मी आणि माझी बॉडीच राहिले ना, बाकी कोण होतं मला सांगायला. आणि मग मी हे टप्पे स्वतःचे स्वतः अनालाइज केले, बरेचसे मेडिटेशन असतील किंवा बाकीच्या गोष्टींवरती काम केलं, स्वभावावरती काम केलं. आज मला कुणीही काही म्हणू दे, मी 5 मिनिटाच्या वर त्या माणसाला नाही डोक्यात ठेवणार. कशासाठी ठेवू, बरोबर ना? म्हणजे जी रस्त्यावरची नुसतं गाडीला गाडी घासली म्हणून भांडणं होतात आणि त्यात अजून काय अजून पुढे होतं, मला एक कळतच नाही की असं का होतं. कारण तो अँगर इश्यूज आहेत, हे प्रॉब्लेम आहेत. मग ते अनालिसिस आपण केलं पाहिजे. आहेत अँगर इश्यू तर करा ना तुम्ही त्याच्यावरती काम, की थोडंसं आपण कमी कूल डाऊन झालं पाहिजे, लगेच कूल डाऊन झालं पाहिजे, इतरांबद्दल चांगली भावना ठेवली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी आपण स्ट्रेस मॅनेजमेंट, आणि प्रत्येकाचा स्ट्रेस मॅनेजमेंटचा रोडमॅप हा असाच असतो असं नाहीये, प्रत्येक व्यक्ती वेगळी आहे, स्वभाव वेगळा आहे, त्यामुळे स्ट्रेस मॅनेजमेंट पण वेगळं आहे.
ओके. अजून काय नाही ना आता? कोणी बोलणार आहे कोणी नाही ना? चला साहेब, आता आभार मानूया सगळ्यांचे. हा.